Ashi hi banwa banwi हा चित्रपट आपल्या सगळ्यांनाच आवडतो. या चित्रपटातील सगळ्याच व्यक्तिरेखा आजही आपल्या लक्षात आहे. या चित्रपटात अशोक सराफ यांच्या लहान भावाच्या भूमिकेत आपल्याला सुशांत रे या अभिनेत्याला पाहायला मिळालं होतं. सुशांतने मराठीसोबतच हिंदी चित्रपटांमध्ये देखील काम केलं. छुपाना भी नहीं आता हे bazigarमधील प्रसिद्ध गाणं देखील त्याच्यावर चित्रित करण्यात आलं होतं. सुशांत मराठी आणि हिंदी दोन्ही चित्रपटामध्ये खूप चांगल्या भूमिका करत असल्याने तो लवकरच खूप मोठा स्टार होईल असे त्याच्या घरातल्यांना वाटत होते. पण लोकप्रियते शिखरावर असतानाच सुशांतचे हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले. तो त्यावेळी केवळ चाळीस वर्षांचा होता. चरस हा त्याचा शेवटचा चित्रपट ठरला. तुम्हाला माहीत आहे का, सुशांतची पत्नी ही एक प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री असून तिने अक्षय कुमारसारख्या अभिनेत्यासोबत देखील काम केले आहे. अक्षयने सौगंध या चित्रपटाद्वारे त्याच्या कारकिर्दीला सुरुवात केली. या चित्रपटात त्याच्या नायिकेच्या भूमिकेत आपल्याला शांतिप्रियाला पाहायला मिळालं होतं. शांतिप्रिया एक प्रसिद्ध बॉलिवूड आणि दाक्षिणात्य अभिनेत्री असून तिने अनेक दाक्षिणात्य आणि हिंदी चित्रपटामध्ये खूप चांगल्या भूमिका साकारल्या आहेत. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये सुशांत आणि शांतिप्रिया लग्नबंधनात अडकले होते. त्यांना दोन मुलं आहेत. पण लग्नाच्या काहीच वर्षानंतर सुशांतचे निधन झाले. सुशांतच्या निधनानंतर त्याच्या दोन्ही मुलांचा सांभाळ शांतिप्रियाने केला. यासाठी तिने काही काळ अभिनयातून ब्रेक देखील घेतला. शांतिप्रिया ही दाक्षिणात्य प्रसिद्ध अभिनेत्री भानुप्रिया हिची छोटी बहीण आहे. सुशांत हा व्ही शांताराम यांचा नातू असून त्याने चित्रपटात येण्यासाठी त्याचे नाव बदलले होते. त्यामुळे काही चित्रपटांमध्ये त्याचे नाव सुशांत तर काही चित्रपटांमध्ये त्याचे नाव सिद्धार्थ असे आपल्याला पाहायला मिळते. सुशांतने खूपच कमी चित्रपट केले असले तरी त्याच्या सगळ्याच भूमिका आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहेत. यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathila subscribe करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.